नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत. अजूनही जर तुमच्या अकाउंटवरती पैसे जमा झाले नसतील तर आपल्या आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक नसेल म्हणून ते पैसे आपल्या अकाउंटवरती जमा झालेले नसतील तर आपण आपल्या आधारला बँक अकाउंट नंबर लिंक करून घ्यायचे, आधार सीडिंग त्या ठिकाणी करून घ्यायचे. आपण आपल्या बँकेमध्ये आपल्या आधार कार्डची एक झेरॉक्स, आपला आधार कार्डला लिंक मोबाईल नंबर आणि आपला अकाउंट नंबर त्या त्यावरती लिहून आपण बँकेमध्ये द्यायचं आणि त्या ठिकाणी आपलं आधार सीडिंग करण्यासाठी सांगायचं आहे, जेणेकरून लवकरात लवकर त्या ठिकाणी आपलं आधारला बँक अकाउंट नंबर त्या ठिकाणी लिंक होईल. आता जे लाभार्थी आहेत त्यांचं बँकेमध्ये अकाउंट आहे आणि ते एन पी सी आयला लिंकसुद्धा आहे, पण ते इनॲक्टिव्हमध्ये आहे, ते वापरत नाही आहे, तर ते आपण ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. अन्यथा आपण इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये त्या ठिकाणी जर अकाउंट ओपन जर केलं तर ते लगेच त्या ठिकाणी आधार सीडिंग त्या ठिकाणी होतं आहे आणि आपल्याला जे काही पैसे येणार आहेत ते लवकरात लवकर आपल्या अकाउंटवरती जमा होतील. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.